नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
31 मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकप्रिय उमेदवार अरविंद गणपत सावंत यांच्या भायखळा विधानसभा प्रचार फेरीतील नागरिकांचा उत्साह बोलका आहे. जनतेची निष्ठा निष्ठावंतासोबत आहे. या प्रचार फेरीत महाविकास आघाडीमधील घटक पक्षांचे स्थानिक आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व निष्ठावंत कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.